वैश्या, अगं दुसरं राहण्यात जाऊ नको, हट.
वैशे वैशे कोण रे?
अरे माझी गाय.
बर सागरे, तू बॅग घेऊन कुठे चालला होता सकाळी सकाळी?
काय नाही रे, ती सध्याच्या घरी चाललो होतो. कामाचं काहीतरी बघावं म्हटलंय राव.
होय र, कामाचं काहीतरी बघावंच लागेल. दिला एक काल इंटरव्ह्यू, बघू आता काय होतंय. सागऱ्या, आपण एवढं शिकलोय पण अजून बी नोकरी मिळेना आणि बसलोय गावात शेती करत.
कामाचं काहीतरी बघितलं पाहिजे राव. आता तर इंग्लिश बी शिकायचंय.
अरे सागऱ्या, तुला नीट मराठी बोलताय ना आणि चालला इंग्लिश शिकायला.
अरे तुला तेवढं तरी जमतंय का?
आपल्याला गरज बी नाही.
ते पम्या, अरे का लहान नाही आपण.
हो ना यार.
अरे तुझ्यामुळं गावातली पोरं आम्हाला बी टपोरी समजायला लागलं.
ए अरे तुला माहितीये का?
काय रे?
अरे सकाळी सकाळी त्या राहुल्याची आणि विक्रेची अरे लय भांडणं झाली.
काय कशावरून आणि कधी?
अरे सकाळी आज तुला माहिती ना ते विक्रिया कसं आहे ते. अरे सकाळी सकाळी गावातल्या पारावर बसलं होतं आणि आपली ती खालच्या गल्लीची शीतली तिला त्रास देत बसलं.
अरे मग रेटायचं ना त्याला.
अरे रेटला सांग रे सागरे.
अरे हो रे, तेच झालं असतं, पण त्याच्या बापाचा का कोणाचा फोन आला, गेलं ना धमकी देऊन.
छायला तिथं मी पाहिजे होत रे.
ऐ मी पाहिजे होतं. अरे विक्र्या इकडून आलं की तू इकडं पळून जातो आणि तू पाहिजे होता वय. अरे काय पम्या
अरे थोडीशी गंमत.
गंमत.
राहुल्या, सारी आली बघ.
ए राहुल,
बोल की ग.
ए पम्या, तुला बोलले का मी?
काय ग सारे, काय झालं?
अरे तू फॉर्म भरून देणार होतास, काय झालं?
देतो की देतो की. ए राहुल, तिला फोन भरून द्या.
सांगतोय ना हो मी,
ए का तोंड्या, मध्ये मध्ये काय बोलतोस? तुला विचारलंय का मी?
ही आमची सारिका, गावातील एक सुंदर मुलगी, अतिशय फटकळ परंतु प्रियमळ स्वभावाची बरं का.
देतो मी भरून.
ए सारे,
हम्म तुझ्या घरी मी देतो भरून तुला.
आणि ह्याला सांग काय नुसतं बोंबलत फिरतोय गावभर.
ए झिपरे
ए
ए
तुझ्या तर
तू जा घरी, मी देतो भरून तुला.
बस मेल्या, काम तरी काय करशील दुसरं?
ऐका आता ही पण बोलून चालली बघ तुला.
काय पामे
होय राहुल्या, पण सारी एकटी रानात काय करते?
अरे जाऊ दे की, आपल्याला काय करायचंय. पण सागऱ्या आणि पम्या आज ही बी बोलून गेली आपल्याला, आणि गावातली बी लोक आपल्याला असंच बोलतात.
याच्यामुळं
सागऱ्या, तुझं कसं झालंय माहितीये का? आचाट खाणं आणि मसनात जाणं असं झालंय तुझं.
कसं काय?
मग काय,
बरं चला, मला बी शेतात काम आहेत, पाणी द्यायचं शेतात, नाही तर बाप ओरडत बसायचा. आधीच गाव बोंबलते आपल्या नावाने.
हम्म.
चला.
चला राहुल्या, गावात बी फिरून लय वैताग आला बघ.
हा काय रे चिखल सगळा. पम्या, मला आईचा फोन आलाय, थांब जरा.
ये लवकर.
हा बोल नाही
अरे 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 याच्या आईला याच्या
पम्या,
चिखल उडून गेला नाही दळभद्री, सगळा शर्ट खराब करून टाकलाय. अग ग ग पाणी उडून गेलं, सगळा चिखल चिखल.
कोण होत?
काय माहित
पम्या शिव्या देऊ नको. अरे कोण होत पम्या?
काय माहित कोण होत. अरे सगळा चिखल अंगावर उडून गेलं बघ.
अरा रा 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 रा, लय घाण वास यायला लागलाय बघ, लांब सरक.
अरे काय माहित, पण गाडीमध्ये कोणतरी पोरगी होती बघ.
पोरगी
होय,
शाईला आपल्या गावात ते बी एवढ्या मोठ्या गाडीत कोण पोरगी असेल बरं?
त्याच्या आईला त्या ड्रायव्हरच्या दळभद्री होत ते.
ए पम्या, अरे शिव्या नको देऊ, आधी बघू तर ते कोण होत.
चालतंय
आणि तू पहिला शर्ट बदल बाबा, लय घाण वास मारतय ते. चल
राहुल्या, लय वास मारते.
ए लांब सरक, आधी घरी चल, आधी ते कापडे चेंज कर. आणि पम्या गाडी गावातच गेली, बघू आपण कुणाकडे आली.
त्याच्या आईला आता गावात गेल्यावरच बघतो.
अरे अरे पम्या हळू चल, तू आधी ते कापड बदल.
चल चल.
अरे लय घाण वास येते.
लय घाण वास येतंय.
एक फोन काय आला मला, काय पम्या सरक सरक, पहिले घरी जा, कपडे बदल.
राहुल्या, ए राहुल्या, राहुल्या, ए राहुल्या.
ही आहे मोना बरका, सरपंचाची मुलगी. अहो गावाबाहेर उच्च शिक्षण घेऊन आज गावात परत आली आहे आणि आता ती इथंच राहणार आहे. हा.
आईला पम्या डायरेक्ट आत गेली बघ. तुला म्हणलं होतं आधी बघत जा आणि मग शिव्या देत जा. आता आलं ना अंगलट.
अरे मला काय माहित ही सरपंचाची पाहुणी निघलती.
अरे ही विक्रिया ह्याला नुसता भांडणाला कार लागतोय.
राहुल्या, तिने इकरायला सांगू नये म्हणजे झालं.
तर काय माहित नाही बघ, मी बी तिथंच होतो ना व.
राहुल्या, काय बी म्हण, पण पाहुणी हिरोईन आणि झाक आहे.
हा हाय का? मी तर तुझ्यासाठी आलोय ना व, आणि तुझं काय चाललंय? बर पम्या, इथं घरी बी कोण दिसत नाही. चल आपण नंतर बघू. चल
चल.
कितवी बाटली आहे माग?
ही पहिली संपली आता.
हा.
काय खायला बनवलंय का?
हा, बनवली की. काय देऊ? Chicken, mutton?
Chicken, mutton.
हा.
मासे का मासे?
मासे तळायचे, तळू?
आण थोडं आण.
हा हा.
आण.
खायचं आणि डोसायचं एवढं ध्यान आहे, दुसरं काय? ए पम्या.
ए पम्या, अरे अकरा वाजले अजून तू घरी?
होय आहे, आता मी कामाला चाललोय.
अगं बाई, परत बोल पम्या.
अगं आई, खरंच मी कामाला चाललोय.
ऐकलं का आपलं पोरग कामाला म्हणतंय.
चप्पल चप्पल हा जाऊ काय?
हा बाय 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 bye, माझ्या पोराला भूतानी तर झपाटलं नाही ना? किती चांगलं वागायला लागलं माझं पोरग. अरे देवा, असंच कृपा करा, माझं पोरग कुठं एकदा कामाला चिटकू द्या.
अरे या या पट्ट्याचं पोरग आहे ते.
बसा, दारू पाणी पाण्यात दारू मिक्स करत काय काम आहे दिवसभर?
आ, तुझं डोळं फुटलं का? तेच करतोय मी.
तेवढंच काम आहे, बसा डोसत.
ए गप म्हणतो ना तुला, जास्त बोलायचं काम नाही.
तिच्या कुठं तोंडाला लागत बसायचं का बाई?
अरे पम्या, वार पठ्ठ्या जागा आम्हाला, म्हणजे माझी बी सोय होईन. <laughs> वा देवा वा, असंच होऊ दे काम.
बाई माझं पोरग कामाला लागलं, चांगली गोष्ट झाली.
वा
आता दिवसभर बोंबलत फिरत होत, सगळे मला गावातले म्हणायचे काय तुझं पोरग, काय तुझा नवरा. जाऊ दे बाई, माझ्या पम्या तर लागला एकदाच कामाला, बरं वाटलं मला.
वा वा.
देवा अशीच कृपा करा, ह्याच्यावर नाही माझ्या पोरावर.
काय रे पम्या?
अरे लय ऊन आहे राहुल्या, धर तुला पाणी आणलंय.
पाणी? आणि तू?
हा मग काय रे राहुल्या, काय करतोय?
अरे काय नाही, हे आबांनी जनावराचा चारा पसरून ठेवलाय, तेच गोळा करत बसलोय सकाळी सकाळी.
होय
आणि तू कसं काय आला सकाळी सकाळी?
राहुल्या, अरे ती सरपंचाची पाहुणी काय बोलली तर नसेल ना?
हम्म कोण रे?
अरे ती कालची पाहुणी.
हा ती चिखल उडवलेली होय.
होय तीच.
अरे काय, आणि तिचं काय?
अरे ती सरपंचाला काय बोलली तर नसेल ना?
अरे ती कशाला काय बोलल? हे बघ, तिने बी आपल्याला पाहिलं नाही आणि आपण बी तिला पाहिलं नाही. तू कशाला टेन्शन घेतोय?
अरे तसं नव, तरी पण.
हे बघ पम्या, तुझं कसं आहे ना, अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ.
म्हणजे
अरे नाही झेपत आपल्याला तर कशाला किडे करायचे? आलं ना आता अंगलट.
अरे मला काय माहिती सरपंचाची पाहुणी येते.
बरं एक काम करू, आपण सागऱ्याकडे जाऊ.
ए नाही बाबा नाही.
अरे पम्या, सरपंचाचं घर सागऱ्याच्याच घरा शेजारी आणि त्यांच्या घरी काय होतंय नाही होतंय सगळं सागऱ्याला माहिती असतंय.
ए नाही बाबा, ती पाहुणी बी असेल तिथं.
अरे आपण विचारू तरी आधी सागऱ्याला. एक काम कर, मी हे ठेवतो, बाकीचा आबा करतील. आपण जाऊ सागऱ्याकडं आणि त्याला विचारू. ती घे पिशवी. चल की, चल पम्या. अरे कशाला घाबरते, आधी जाऊन विचारू तरी की सागऱ्याला. काय तू बी ना, चल चल
ए राहुले, अरे इकडे आहे का?
चल अरे चल, कोण बी नाही घरी, चल. आणि तुझ्याकडे ती पाण्याची बाटली माझ्या टॉवेलची पिशवी होती, ती कुठे ठेवली?
अरे ते घरी ठेवलं तिकडं.
काय पम्या, बरं चल. हे बघ, आई तिथं सागऱ्या बसले, चल. हे सागऱ्या, काय करतोय?
काय नाही रे, झाडांना पाणी घालतोय.
बरं काय काम आहे का तुला?
बोल की.
अरे हे आलंय सकाळी सकाळी शेतात तोंड पाडून, म्हणून आलोय तुझ्याकडं. काय काम आहे का तुला आता?
काय रे, ते पम्या काय एवढं शांत आहे?
अरे तुला काय सांगायचं, बोल, सांग त्याला.
अरे सागऱ्या, माझी पहिलीच फाटली.
तुझी आणि फाटली.
मग काय?
अरे सागऱ्या, तू काल गेल्यावर ह्यांनी लय मोठा गोळ घातलाय.
काय झालं?
तुला माहिती नाही कसं, कुणाला बी न बघता शिव्या घालते.
मग?
अरे ह्यांनी काल जिला शिव्या घातल्या ना, ती सरपंचाची पाहुणी निघाली.
काय?
आणि मग?
अरे ती तर कालच आली होती ना रे.
अरे मग कालच सांगतोय तुला.
मग काय बोलली ती?
अरे ती कुठं काय बोलली, तिनं बी आमचं तोंड पाहिलं नाही आणि आम्ही बी तिचं तोंड पाहिलं नाही.
काय पम्या, काय घाबरत आहे?
हे बघ घाबरायला लागले, विक्र्याच्या घरी आली म्हणून घाबरते.
अरे तू तर म्हणत होता मी असतो तर भांडणार मारणार, आणि आता काय झालं रे?
बघ की.
ए सागऱ्या, गप की जरा, इथं तुझ्या घराजवळ आलोय, टेन्शन यायला लागले आणि तुझं काय चाललंय वरती रा?
ए सागऱ्या जाऊ दे, ह्याचं बघ काय ते. मी आलो आईला पैसे देऊन, या पुढं तुम्ही बघ.
होय होय.
सागर,
हा बोल ना.
कसा आहेस?
मस्त.
सागर, अरे मित्र जरा चांगले करत जा, कुणालाही मित्र करत जाऊ नकोस.
हा बोल ना. अगं ते काल ते थोडं झालं ना, पण तसं ते चांगलं आहे. ते विक्रेला सांगू नको बरं का.
का?
तुला माहिती आहे ना माझं आणि त्याचं कसं आहे, ते काही पण बोलत असत.
काल त्याला खूप गोड वाटलं मग शिव्या देताना.
ए बाई, सॉरी ना, आधीच अख्खं गाव माझ्या टपून आहे.
त्याच्यासोबत अजून एक होता, पण त्याचं तोंड नाही दिसलं मला.
हो ना, जाऊ दे ना.
बरं चल, आई मला बोलवते, येते मी जरा जाऊन. आणि तू लोकांशी जरा चांगलं बोलत जा, कळलं ना?
हो का, माझी माय नाही बोलत.
कळलं ना?
सागऱ्या, आतापर्यंत मी कुठल्याच मुलीला सॉरी नाही बोललो, पण ही तशी चांगली आहे, तिच्या भावासारखी रागीट नाही, ती एक बरं आहे. चल.
धन्य हो.